मैत्री म्हणजे काय? तसं एकदा विचारलं की शब्द संपतात आणि आठवणी उगम पावतात. मैत्री म्हणजे कोणीही सोबत नसताना मी आहे रे असं म्हणणारी हक्काची सावली. मन नाराज असताना चल ना बाहेर जाऊन येऊया असं म्हणणारा आधार. कधीही मागे वळून पाहिलं की हातात हात देऊन उभा असलेला निस्वार्थ जीव. कधी रडता रडता हसणं व हसता हसता डोळ्यात आलेलं पाणी म्हणजे मैत्री. प्रेमापेक्षा शुद्ध, कधीही स्टेटसवर न दिसणारी पण मनात कायम जिवंत असणारी. कधी टपोरी शब्दात, कधी शांत नजरेमधून, तर कधी पाठीशी असलेल्या हातातून व्यक्त होणारी समज. नात्यांच्या पलीकडची गोष्ट. जगण्यातली शांत किनार आणि खुलं आभाळ म्हणजे मैत्री, म्हणजे मैत्री.